अवघ्या तीन दिवसांवर आलेल्या गणेश उत्सवासाठी मुंबईसह देशभरातून लाखो चाकरमानी आपल्या कोकणातील गावांमध्ये दाखल होण्यास सुरुवात झाली आहे. कोकणचा गणेशोत्सव हा केवळ एक सण नसून तो कोकणवासियांसाठी एक जिव्हाळ्याचा सोहळा आहे. या सोहळ्याची ओढ आणि बाप्पाच्या आगमनाची उत्सुकता प्रत्येकाच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत आहे. कोकण रेल्वेच्या माध्यमातून यावर्षी सुमारे सहा ते सात लाख भाविक कोकणात येतील असा अंदाज आहे.
गणेशोत्सवासाठी प्रवाशांची वाढती मागणी लक्षात घेऊन मध्य रेल्वे आणि पश्चिम रेल्वेने एकत्रितपणे तीनशे पंचवीसहून अधिक विशेष रेल्वे फेऱ्यांचे नियोजन केले आहे. या सर्व गाड्यांना प्रवाशांचा प्रचंड प्रतिसाद मिळत असून अनेक गाड्या पूर्णपणे आरक्षित झाल्या आहेत. अनेक चाकरमानी तीन दिवस आधीच आपल्या गावी पोहोचले असून काही जण गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी कोकणात दाखल होत आहेत. एकीकडे रेल्वे प्रशासनानं विशेष गाड्यांची सोय केली असली तरी दुसरीकडे अनेक गाड्या उशिराने धावत असल्यानं प्रवाशांमध्ये नाराजी आहे. आरक्षित तिकिटावरून होणारा गोंधळ आणि गर्दीचं योग्य नियोजन नसल्याच्या तक्रारीही काही प्रवाशांनी केल्या आहेत. तरीही आपल्या लाडक्या बाप्पाच्या भेटीची ओढ त्यांना सर्व अडचणींवर मात करायला लावत आहे. गणेशोत्सवाच्या या उत्साहामुळे कोकण रेल्वे स्टेशनवर आणि महामार्गावर एक वेगळंच चैतन्य पसरलं आहे. कोकणच्या निसर्गरम्य वातावरणात आणि आपल्या माणसांमध्ये गणपती बाप्पांचं स्वागत करण्यासाठी कोकणवासीय आतुरतेनं वाट पाहत आहेत.